नमस्कार. सत्यानी देविकाचा सगळाच प्लॅन फ्लॉप केलेला असतो, त्यामुळे देविका आता चांगलीच घाबरलेली असते. निरूपाचा राग अनावर होतो आणि निरूपा देविकाच्या झिंजा उपटत तिला फरफटत बेडरूम बाहेर आणते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए देविका, तू काय आम्हाला वेडं समजलेस काय? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तुला काय वाटलं तू आम्हाला वेडं बनवशील आणि आम्ही वेडं बनू? अगं तू कितीही प्रयत्न कर या सत्याला फसवण्याचा, पण हा सत्या मात्र तुझ्या नादाला फसणारच नाही. कळलं का तुला तुझी काय लायकी आहे ती? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, सत्या उगाच शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? तेव्हा सत्या बोलतो, मी कोण समजतो मी कोण समजतो यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू जे काही वागलेस ना तेच चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तुला साधं कळायला पाहिजे होतं की तू काय वागतेस ते, जरा तरी विचार करायचास ना तुझ्या वागण्याचा. पण आता मात्र खरंच बस, खरंच तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय, राग आलाय. आता या गोष्टीच बंद कर, नाहीतर उगाचच विषय ताणशील. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्यानी बोलते, आता सगळंच संपलंय देविका, बघितलंस तू काय केलंस ते? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ते काही नाही, आज संध्याकाळपर्यंत तुझ्या माहेरच्या लोकांपैकी जर का कोणीच इथे आलं नाही ना तर बघ मी तुला या घरातून बाहेर काढेन देविका. तेव्हा देविका बोलते, पण आई तुम्ही असं काय करताय? आई तुम्ही मला का समजून घेत नाही आहात? आई प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना. तेव्हा निरूपा बोलते, देविका मी तुला शेवटचं सांगतीये, तुझ्या घरातील कोणीतरी माणूस इथे आलाच पाहिजे आणि जर का नाही आला ना तर बघ. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, ठीक आहे आई, मी करेन प्रयत्न, पण तुम्ही आता माझ्यावरती जो अविश्वास दाखवताय ना तो दाखवून खरंच खूप मोठी चूक करताय. असं का करताय आई तुम्ही, असं का करताय? तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, उगाच नाटकं करू नकोस आणि माझ्यासमोर तर ही नाटकं करूच नकोस, कारण माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास राहिला नाही आणि तुझ्यासारख्या मूर्ख मुलीवरती मी कधीच विश्वासच ठेवणार नाही. आता हा विषयच बंद कर, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील.
तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी मात्र तिला कळून चुकलेलं असतं की आता शांत बसून चालणार नाही, आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. पण काय करायचं तेच तिला कळत नसतं. शेवटी मात्र देविका खूप विचार करत असते. देविका म्हणत असते, त्या माणसाला आणायचं तरी कसं? त्या माणसाने जी रक्कम सांगितली ती रक्कम सुद्धा माझ्याकडे नाही आहे आणि मला सुद्धा आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता खरं सांगायचं तर ह्या गोष्टी मला ताणायच्याच नाही आहेत. आता हा विषयच इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे देविका, आता लवकरात लवकर तुझ्या घरच्या लोकांना घेऊनच ये. इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. त्याच वेळेला देविकाला निरूपा बोलते, काय देविका, कुठे आहेत तुझ्या घरची माणसं? तेव्हा मात्र देविका बोलते, तुम्ही जरा थांबाल आई. आई तुम्ही कशाला घाई करताय? अहो सगळं काही नीट होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही नका ना काळजी करू, प्लीज शांत राहा ना. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे, मला तर काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी एकेकाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र मीरा मोठ्याने आवाज करते आणि मोठ्याने बोलते, अहो अहो इथले पैसे कुठे गेले? पाच लाख रुपये गायब झालेत. हे ऐकताच देविका घाबरते. देविकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू अगं इथेच कुठेतरी असतील, कुठे जातील पैसे? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाहीत ना, इथे पैसे नाहीच आहेत. कुठे गेले पाच लाख रुपये मलाच कळत नाही, मी इथेच ठेवले होते देवाजवळ. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मीरा घाबरू नकोस, पैसे कुठेही जाणार नाही, तुझी कष्टाची कमाई आहे ती आणि ती तुला मिळणारच, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय ताणायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, मीरा उगाचच पैसे इकडे तिकडे ठेवले असशील आणि आता उगाचच कोणावरतीही दादागिरी करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस देविका. आणि देविका तू काय एवढी घाबरलेस?
पैसे तू चोरलेस का? तेव्हा मात्र देविकाचे धाबेच दणाणतात. देविका बोलते, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, ते काही नाही, मला पूर्णपणे खात्री आहे की देविकानेच पैसे चोरलेत. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू मला सुद्धा वाटतं की देविकानेच पैसे चोरलेले आहेत, कारण कितीही काही झालं ना तरी मला एक पूर्णपणे माहिती आहे, काही झालं तरी देविका खोटारडेपणा करणारच आणि देविकाची लायकीच ही आहे. आता मात्र देविकाला सोडलं नाही पाहिजे, तिची लायकी तिला दाखवलीच पाहिजे आणि त्यासाठी आपण काहीही करू. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नाही. देविका स्वतःशीच बोलते, वाट लागली आता, आता सगळं काही माझ्या अंगाशी येणार, तर काय करावं तेच कळत नाहीये. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, देविका अगं स्वतःच्या तोंडाने कबूल कर ना की तूच चोरी केलीस म्हणून. तेव्हा लगेच देविका बोलते, मी चोरी केलीच नाही तर मला का चोरी केलीस असं बोलायला लावतोयस, उगाच उगाच या गोष्टी ताणू नकोस. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी आता वाढवायच्या नाही आहेत, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर सत्या. प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करता, पण जरा तरी जरा तरी माझ्या बाजूनी बोला ना. तेव्हा निरूपा बोलते, मला सुद्धा खात्री आहे ग, तूच पैसे चोरले असणार. तेव्हा मात्र देविका गप्पच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराचे पैसे देविकाच्या रूममध्ये सापडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.